Allwyn Caramel Colours India Limited एक खाद्य रंग बनवणारी कंपनी. चॉकलेट रंग याला देश विदेशातून मागणी आणि कंपनीचे सर्वेसर्वा वसंत रामचंद्र चांदोरकर. कडक सॅल्यूट टू वसंत चांदोरकर. खरं पाहिलं तर ते सर्व लोकांमध्ये बाबा चांदोरकर म्हणून ओळखले जायचे. आज 91व्या वर्षी व्यवस्थित सदृढ प्रकृती असताना त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आता तुम्हाला वाटेल एवढा प्रवी व्हिडिओ बनवतोय, एका खाद्यरंग तयार करणाऱ्या कंपनीचं नाव घेतोय, का बरं? हरहुन्नरी व्यक्तिमत्व जी असतात त्यांच्या बाबतीतला माझ्या चॅनलवरचा हा बऱ्याच लोकांना आवडणारा सेगमेंट कडक सॅल्यूट. सामान्य माणसांचं तुमचं आमचं आयुष्य हे असं काही मोजलं जाईल याची काहीच शाश्वती नसते. कुठेतरी तुमच्याकडं सामान्य माणसापेक्षा थोडं तरी असामान्यत्व नक्की हवं आहे. मग ते मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न प्रत्येकाने केला तरच त्याची गेल्यानंतर आज मी जशी बाबा चांदोरकरांची आठवण मी तुमच्या कानापासून मनापर्यंत घेऊन येतोय, अशा घटना घडू शकतील. अदरवाईज एक सामान्याचं जगणं आणि सामान्याचं मरणं याची फारशी दखल हा समाज घेताना दिसत नाही. आणि का म्हणून घ्यावी आणि मग किती जणांची घ्यायची दखल, हा पण प्रश्न आहे ना. त्याच्यामुळं कुठेतरी थोडंसं असामान्यत्व लोकांना जाणवण्यासारखं तुमच्याकडं असेल तरच तुम्ही एक्झिट घेतल्यानंतरसुद्धा तुमचं कुठेतरी नाव निघणं, तुमच्या आठवणी निघणं, तुमच्या आठवणींनी कुणाच्या तरी पापण्या ओलावणं, या गोष्टी घडू शकतात. आता वसंत रामचंद्र चांदोरकर तथा बाबा चांदोरकर हे असंच एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. मूळतः पुण्याचे, पुण्यातलं सुप्रसिद्ध कॉलेज फर्ग्युसन इथं त्यांचं शिक्षण झालं आणि मुळात आवड क्रिकेटची.
आणि म्हणूनच एक चांगली शरीरयष्टी, मनामध्ये एक खिलाडू वृत्ती, शिस्तप्रियता आणि मग स्वतःला जे ज्ञान अवगत आहे ते ज्ञान इतरांना वाटण्याचा मनाचा मोठेपणा, असे बरेच काही गुण असलेली ही एक हरहुन्नरी क्रिकेटर व्यक्ती. क्रिकेट खेळायचे, मग पुणं सोडलं आणि अहिल्यानगरला स्थायिक झाले, कारण त्यांचे एक बंधू अहिल्यानगर इथं प्राध्यापक होते. एक ओढ असते, चला आपण भाऊ भाऊ एका गावात राहू. या अनुषंगाने पुण्यातून ते स्थलांतरित झाले अहिल्यानगरला. आणि मग एक छोटीशी आयुर्वेदिक कंपनी काढली सुरुवातीला. क्रिकेटचं वेड तर होतंच, क्रिकेटही चालू होतं. त्यानंतर काही काळ एका मध्यमवर्गीय कुटुंबातली व्यक्ती जशी धडपडते नोकरी मिळवण्यासाठी, तशी कुठेतरी एक स्थिरता यावी आयुष्याला म्हणून नोकरीसुद्धा केली स्टेट बँकेमध्ये. मित्रांनो, एखादा व्यक्ती धडपडत धडपडत काय काय करत असतो आणि त्यातूनसुद्धा स्वतःचं जे काही एक पॅशन आहे, जी काही आवड आहे, अंतर्मनापासून जे आवडतं त्याचाही ध्यास तो कसा घेतो याचं एक चांगलं उदाहरण म्हणजेच वसंत रामचंद्र चांदोरकरजी. क्रिकेटच्या वेडापोटी नेट प्रॅक्टिस करायची आणि क्रिकेटमध्ये वाहून घ्यायचं हे तर सुरूच होतं. आणि त्यामुळं त्यांनी क्रिकेटचा जोरात सराव सुरू ठेवला. बाबा चांदोरकरांनी क्रिकेटमध्ये असं काही नैपुण्य मिळवलं की 1956 साली ते महाराष्ट्राकडून रणजी क्रिकेटसाठी सिलेक्ट झाले. अर्थात क्रिकेट हा खेळ इतका काही साधा नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नैपुण्य दाखवलं आणि तुम्ही जर स्वतःच्या शरीरयष्टीकडं पण लक्ष दिलं, मग स्वतः बॅट्समन असाल तर तुम्हाला त्याच्यात प्रावीण्य दाखवावं लागेल, बॉलर असाल तर तुम्हाला ज्या काही लोकल मॅचेस तुम्ही खेळता त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त विकेट्स मी कशा घेऊ शकतो, कमीत कमी रन्स देऊन मी कशा विकेट टेकिंग बॉलरची एक प्रतिमा निर्माण केली आहे हे तुम्हाला दाखवावं लागेल. आणि रणजीपर्यंत पोहोचताना हा प्रवास इतका सहज आणि साधा नसतो. एक अष्टपैलुत्व तुमच्याकडं असावं लागतं त्या त्या खेळामधलं. क्रिकेटमध्ये रणजीपर्यंत पोहोचणं म्हणजेच तो क्रिकेटर एक चांगला बॅट्समन पण असायला हवा, बॉलर पण असायला हवा आणि फिल्डिंग क्षेत्ररक्षणात पण तो पारंगत असायला हवा. असं सर्व काही दिसलं तरच तुम्ही त्या रणजी क्रिकेटपर्यंत, क्लास 1 क्रिकेटपर्यंत, टेस्टपर्यंत, आजकालच्या जमान्यात IPLपर्यंत पोहोचू शकता. आता हा 1956चा काळ, त्या काळात बाबा चांदोरकरांनी रणजी क्रिकेट खेळलं आणि मग त्या क्रिकेटशी त्यांची नाळ शेवटपर्यंत जुळून राहिली. म्हणजे अहिल्यानगरचं क्रिकेटचा जर विषय निघाला तर बाबा चांदोरकरांचं नाव निघणारच. इतके खेळाडू त्यांनी घडवले. म्हणजे एखाद्या खेळामध्ये आपण पारंगत असतो आणि आपण रणजीपर्यंत पोहोचतो, त्यानंतर त्यांनी क्रिकेटकडं पाठच फिरवली असं नाही आहे. ती आवड त्यांना गप्प बसू देत नव्हती. त्यामुळं त्यांनी कोचची भूमिका उत्तमरित्या या अहिल्यानगरमध्ये बजावली आणि आजही 91 वर्षाच्या वयातसुद्धा त्यांच्याकडं उमेदीच्या क्रिकेटर लोकांचा राबता सारखा असायचा. ते या क्रिकेटवरच्या प्रेमापोटी एक गुरु म्हणून त्यांना अनेक क्रिकेटर मानतात. आणि अहिल्यानगरमध्ये जे काही मोठे सामने झाले, रणजी सामने झाले, त्यामुळं जो काही मोठमोठ्या क्रिकेटरचा पदस्पर्श झाला या अहिल्यानगरच्या भूमीला, तो केवळ बाबा चांदोरकरांमुळं असंही म्हटलं जातं. म्हणजेच धनुर्विद्येमध्ये जसे द्रोणाचार्यांचं नाव घेतलं जातं, त्याच पद्धतीने या अहिल्यानगरमध्ये बाबा चांदोरकर आणि क्रिकेट हे समीकरण होऊन गेलं होतं. अनंत खेळाडू निर्माण केले. त्यांची या खेळाबद्दलची एक आवड, प्रेम आणि स्वतःची शिस्तप्रियता जी आयुष्यभर बाळगली होती त्यांनी. स्वतःचा फिटनेस कसा टिकवायचा इथपासून त्यांनी क्रिकेटर घडवणं नुसतं क्रिकेट नाही, एक चांगला व्यक्ती घडवण्यासाठी ते नेहमी धडपडायचे. एक चांगला स्पोर्ट्समन तो त्याच्या खाजगी जीवनातसुद्धा एक चांगला ऑलराऊंडर म्हणून जगू शकेल इथपर्यंत त्याला सगळा गायडन्स मिळायचा. असा मार्गदर्शक, असा क्रिकेट कोच अहिल्यानगरचं नाव या क्रिकेटच्या विश्वात कुठेतरी छान सुवर्णाक्षरांनी लिहून त्यांनी या जगाची एक्झिट घेतली.
वय वर्ष 91, तंदुरुस्ती मस्त होती, असा काही लोळत पडलेली व्यक्ती नव्हती. हे जे स्पोर्ट्समन असतात ना, वाहून घेतलेले खेळाडू, त्यांची मानसिकता एकतर मस्त खिलाडू वृत्तीची असते, मस्त स्वच्छंदी सगळ्यांशी हसत खेळत बोलणं हे त्यांना आपोआप जमत असतं. त्यानंतर अंगी एक त्यांच्या एक प्रकारची शिस्त असते. शरीराला व्यायाम देत देत जगणं हे त्या खेळाडूंनी ठरवलेलंच असतं जणू. आणि असं काही असेल ना तरच तो रक्ताचा हाडाचा खेळाडू असंही मानलं जातं. काही वर्ष खेळलो आणि नंतर पाठ फिरवली असं अशा या दिग्गज खेळाडूंच्या बाबतीत कधीही होत नाही. ते त्या खेळाशी कायमचं शेवटच्या श्वासापर्यंत कशा ना कशा पद्धतीने त्या खेळाबरोबर अटॅच राहतात. मग ते कॉमेंट्रेटर म्हणून जातील किंवा ते तो खेळ बघायला जातील किंवा आपल्याला जे ज्ञान आहे ते मोफतसुद्धा शालेय विद्यार्थ्यांपासून कॉलेज स्टुडंटपर्यंत त्या खेळाचं ज्ञान देण्यासाठी आसुसलेले असतील. आता या अहिल्यानगरमध्ये त्यावेळचे सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर, कपिल देव अशी दिग्गज मंडळीसुद्धा अहिल्यानगरमध्ये येऊन गेली ती बाबा चांदोरकर यांच्यामुळं. आज पुण्याचे मूळचे असलेले चांदोरकर कुटुंबीय, त्यापैकी हे वसंत रामचंद्र चांदोरकर उर्फ बाबा चांदोरकर अहिल्यानगरमध्ये जातात काय, एक आयुर्वेदिक कंपनी काढतात काय, नंतर मग स्टेट बँकेत नोकरी करतात काय, त्यानंतर क्रिकेटमध्ये वाहून घेऊन रणजीपर्यंत त्यांचं सिलेक्शन होतं. रणजी क्रिकेट मॅच महाराष्ट्राच्या टीममधनं त्यांचं सिलेक्शन होतं. त्या मॅचेसमध्ये पण ते खूप चांगले स्कोअर करतात, चांगल्या विकेट घेतात. म्हणजे उगीच रणजीच्या टीममध्ये आला आणि गेला असं नाही आहे ते व्यक्तिमत्व. त्यामुळं क्रिकेटमधला एक चांगला तारा निखळला असंच आपण म्हणू शकतो. आणि म्हणूनच बाबा चांदोरकर या दिग्गज क्रिकेटरला आणि त्या क्रिकेटसाठी वाहून घेतलेल्या या एका गुरुला कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट. कारण क्रिकेट हा तसा पाहिला तर माझाही वीक पॉईंट. म्हणजे क्रिकेट मला आवडतं. शालेय जीवनात आणि कॉलेजच्या जीवनात थोडंफार खेळू शकलो. माझ्या घरामध्ये थोडंसं क्रिकेटचं वातावरण केवळ माझ्या भावामुळं, ज्या भावाला सोलापूर शहरातल्या दोन दिग्गज शाळांचं, एक शाळा आणि ज्युनियर कॉलेज आणि एक दहावीपर्यंतची शाळा, अशा दोन दिग्गज शाळा, या दोन शाळांचं कॅप्टन्सी करणे, कप्तानपद भूषवण्याचा योग त्याच्या जीवनात आला आणि अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी ती त्याची भूमिका निभावली. त्यामुळं शाळेत असल्यापासून घरामध्ये त्या काळी सायमंड्सच्या बॅट प्रसिद्ध होत्या. मग क्रिकेटच्या सरांचा माझ्या या भावावर विश्वास, त्याच्या गेमवर विश्वास आणि म्हणून मग ॲज ए कॅप्टन घरी त्याच्या नवीन बॅट परचेस केल्या की त्या सरसूच्या तेलात बुडवून ठेवणं, त्या बॅटना स्ट्रोक्स करणं ही कामं आपसुकच कॅप्टनकडे यायची आणि घरामध्ये अशा नवनवीन बॅट यायच्या, क्रिकेटचं किट असायचं. त्यावेळेस आम्ही एका चाळीमध्ये राहायचो. त्या चाळीमध्ये एक मोठं बकुळीचं झाड होतं. त्याला मग एक सीझन बॉल सॉक्समध्ये घालून मस्त दोरी टांगून त्या झाडाला तो कायमचा लावलेला असायचा आणि तिथं बॅटला स्ट्रोक करायचे. मग त्यावेळेचे आमचे सगळे स्कूल आणि कॉलेजचे मित्र यांचासुद्धा घरी राबता असायचा. मग एक एक जणांनी एक एक बॅटला स्ट्रोक करायचं. 10-10 मिनटं त्या झाडाला लावलेला सॉक्समध्ये जो चेंडू लावलेला असतो सीझन बॉल, तिथं डिफेन्स प्लेट करण्याची प्रॅक्टिस, शॉट मारण्याची प्रॅक्टिस, असं बरंच काही चालायचं. त्या स्कूल आणि कॉलेजच्या दिवसांचं ते क्रिकेट आठवलं की आजही खूप असं मन मोहरून जातं. त्याच्यामुळंच या क्रिकेटच्या संपर्कातला, क्रिकेटच्या संबंधातला एक चांगला गुरु, एक चांगली व्यक्ती आणि बिझनेसमध्ये सुद्धा चांगलं यश मिळवलेली कॅरॅमल कलरची जी कंपनी आहे त्या कंपनीचे सर्वेसर्वा होते. म्हणजे आयुष्यामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश केला त्या त्यामध्ये सर्वोच्च होण्याचा प्रयत्न करत करत मस्त हरहुन्नरीपणे जगलेली एक व्यक्ती, मनसोक्त जगलेली एक व्यक्ती, चांदोरकर कुटुंबियातला हा एक चांगला तारा, तो आता निखळला आहे. क्रिकेट विश्वामध्ये एक पोकळी अहिल्यानगर या गावासाठी तरी नक्कीच निर्माण करून गेलेत. अहिल्यानगरमधला प्रत्येक क्रिकेटर आज हळहळत असेल यात काहीच शंका नाही. त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभो, त्यांना पुन्हा एकदा मानवी जन्म मिळो आणि पुन्हा क्रिकेटची राहिलेली सेवा दुसऱ्या जन्मातसुद्धा त्यांच्या हातून घडो, या सदिच्छांच्या शिवाय दुसरी सदिच्छा या स्पोर्ट्समनला मी काहीच देऊ शकत नाही. पुन्हा एकदा वसंत रामचंद्र तथा बाबा चांदोरकर या एका महान क्रिकेटरला माझ्या चॅनलतर्फे कडक सॅल्यूट आणि विनम्र आदरांजली.